नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आजची सकाळची आपली पूजा अशी आहे. आष्टरची फुलं राहिली होती संक्रांतीच्या हळदी कुंकाला आणलेली, त्या फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि बाकी जास्वंद आहे. आज मला बनवायच्या आहेत शेंगाच्या पोळ्या, त्यासाठी मी कणिक मळून घेतलेली आहे, शेंगाचं कूट दळून घेतलेलं.
आज गुरुवार आहे, त्यासाठी स्वामींसाठी आहे ना तिळाची पोळी अशी बनवणार आहे. शेंगदाण्याची पोळी आमची सोलापूरची फेमस आहे. संक्रांतीला शेंगदाण्याची पोळी बनवलीच जाते. त्यासाठी मी आज स्वामींना प्रसादासाठी शेंगदाण्याची गोड अशी पोळी बनवणार आहे. त्यासाठी मी शेंगदाणे तीळ भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यात गूळ मिक्स करून असं बारीक करून घेतलेलं आहे. थोडे थोडे शेंगदाणे दिसले पाहिजेत अखंड असे, खूप पण असे बारीक नाही केलेले.
आमच्या सोलापूरच्या शेंगदाण्याच्या पोळ्या खूप फेमस आहेत बरं का. आधी फक्त संक्रांतीला खायला भेटायच्या, आता एरवी पण असं बनवतात आणि विकत पण भेटतात शेंगदाण्याची पोळी आणि कडक बाजरीची भाकरी. आता सगळ्या स्वीट होममध्ये किंवा हॉटेल्समध्ये अवेलेबल भेटतात ते. आणि शेंगाची चटणी एक. ह्याच्यात कोणी कोणी जायफळ पण घालतं, विलायची पण घालतं, पण विलायचीचा वास नाही आवडत आणि जायफळ पण नको म्हणून मी काही घातलेलं नाही ॲडिशनल. पोळी अशी लाटून घेतली सॉफ्ट हाताने. शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे हलक्या हलक्या हाताने घ्यायचे, कारण की फुटायला नको म्हणून. आमच्या इथं पुरणाची पोळी आणि शेंगदाण्याची पोळी पण कसं असते की पुरण जास्त असते आणि पीठ कमी असते, तेलावर पण पोळ्या केल्या जातात. आणि शेंगदाण्याच्या पोळीचं पण तसंच आहे की पीठ कमी आणि कूट जास्त प्रमाणात घालायचं आणि पातळ अशी लाटायची पोळी, खमंग असं करपूस भाजायची, कडक अशी छान लागते खायला आणि टिकते पण भरपूर दिवस. आणि मी खूप आधीपासून बनवत असल्यामुळे मला एकदम पातळ अशा पोळ्या येतात, जसं आमच्या इकडे लागतात तसं. प्रवासात वगैरे नेण्यासाठी पण शेंगदाण्याची पोळी चांगली असते, कारण टिकते चार पाच दिवस. पाहू शकता मी किती छोटा गोळा घेतला होता आणि मी त्याची किती मोठी पोळी केलेली आहे इथे. आता ह्याला खरपूस भाजून घेते, तवा गरम आहे. तेल तूप काही लावू शकता तुम्ही.
शेंगाच्या पोळ्याला कोणी कोणी तिळाची पोळी पण म्हणतं, कोंड्याच्या पोळ्या पण म्हणतं, पण आमच्या इकडे सोलापूरला ह्या शेंगाच्या पोळ्या खूपच फेमस आहेत. आणि मी अशा प्रकारे सगळ्या पातळ पातळ अशा सगळ्या पोळ्या लाटून घेते इथे. आणि मी खूप आधीपासून म्हणजे शाळेत असल्यापासून पोळी हा प्रकार करते, त्याच्यामुळं मला अति उत्तम पोळी बनवता येते. माझी फुटत पण नाही आणि फुगतात पण पोळ्या खूप छान. प्रत्येक गावची आपापली पद्धत असते. इकडे ह्या पोळ्या फक्त रविवारी सूर्याचे जे रविवार असतात त्यासाठी नैवेद्यासाठी बनवले जातात.
पहिल्या पोळीला गॅस तवा खूप गरम होते, त्याच्यामुळे थोडंसं लागले
असं संक्रांतीनिमित्त बनवले जात नाहीत.
बोलण्याच्या नादामध्ये.
पण आमच्या सोलापूरमध्ये संक्रांतीला भोगी दिवशी बाजरीची भाकरी, केंगाट आणि शेंगाची पोळी असं बनवलंच जातं. आणि घरात आवडतं सगळ्यांना, त्याच्यामुळं मग आधीमध्ये मला पण करायला आवडतं. पाहू शकता माझी पोळी कशी टम्म फुगलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. माझी शेंगाची पोळी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.